तर अकोला जिल्ह्यातील ज्वारी खरेदी घोटाळा प्रकरणात जिल्हा प्रशासनानं खरेदी विक्री संस्था आणि शेतकरी उत्पादक कंपन्यांवर दंड आणि काळ्या यादीत टाकण्याची कारवाई करण्यात येणार आहे. दुसरीकडे मात्र या प्रकरणी राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार Amol Mitkari यांनी मागील विधान परिषदेत मुद्दा उपस्थित केला होता. संबंधित मंत्री जयकुमार रावल यांनी SIT स्थापन करून कारवाईचं आश्वासन दिलं, मात्र 3 महिने उलटूनही SIT स्थापन झाली नाही आणि याचबाबत आमदार Mitkari यांनी देखील संवाद साधलेला आहे.
नागपूर येथे उद्या हिवाळी अधिवेशन होणार आहे विधिमंडळाचं आणि या संदर्भात आता उद्या अकोल्यावरूनही आमदार जाणार आहेत. दरम्यान आपल्यासोबत राष्ट्रवादीचे आमदार अमोलजी Mitkari सर आहेत. दादा, काय सांगाल तुम्ही, ज्वारी घोटाळ्यासाठी SITची मागणी केली, मात्र ती अजूनपर्यंत झाली नाही, काय?
अकोट कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये मोठ्या प्रमाणात ज्वारी खरेदी गैरव्यवहार झाल्याचं मी सभागृहाच्या निदर्शनास मागच्या अधिवेशनात आणून दिलं होतं. त्यानंतर आम्ही विधिमंडळाच्या सदस्यांनी आवाज उचलल्यानंतर माननीय पणन मंत्री जयकुमार रावल साहेबांनी त्यावर SIT स्थापन करण्याकरता विधिमंडळात आणि विधान परिषदेच्या सभागृहात आश्वस्त केलं होतं. आता मंत्र्यांनी आश्वासन दिल्यानंतर जर समिती गठीत झाली नसेल, अजूनही ती झाली नाही गठीत, आता ते मागच्या अधिवेशनाला आणि या अधिवेशनाला 3 महिन्याच्या वर पिरियड निघून गेला आहे. तर आश्वासन समिती म्हणून एक समिती असते विधिमंडळाची, की मंत्र्यांनी जर आश्वासन दिल्यानंतर तशी समिती गठीत केलं नसेल किंवा आश्वासन पूर्ण केलं नसेल तर त्यांना सुद्धा प्रश्न विचारण्याचा अधिकार विधिमंडळ सदस्याला असतो. मी माननीय सभापती राम शिंदे साहेबांना तसं पत्र दिलेलं आहे की माननीय मंत्र्यांनी मागच्या अधिवेशनात जो ज्वारी खरेदी घोटाळा झाला तो आता उघडकीला आला. माननीय जिल्हाधिकारी अकोला यांनी त्याबाबतीत सुनावण्या लावल्या. अनेक कंपन्या ब्लॅकलिस्ट झाल्या, फार्मा प्रोड्युसर कंपन्या. आता ब्लॅकलिस्ट का झाल्या? कारण ज्वारीत घोटाळा केला होता, जिथं ज्वारीचा पेरा नाही असे खोटे सातबारे तुम्ही लावले होते. आता या अधिवेशनापर्यंत जर SIT गठीत झाली नसेल तर मग आता हे इथला जो सहकार गट आहे प्रबळ, याचे धागेदोरे कुठपर्यंत आहेत ते पाहावं लागेल. आणि जर अशा प्रकारे मंत्री अधिवेशनामध्ये वरच्या सभागृहात आश्वासन देऊन जर आश्वासन पूर्तता करत नसतील तर संविधानिक अधिकार मला आहे आश्वासन समितीकडे जाण्याचा, तर मी आता उद्या आश्वासन समितीकडे तसा प्रस्ताव ठेवणार.
दरम्यान उद्या आश्वासन समितीकडे प्रस्ताव ठेवणार असंही आमदार अमोलजी Mitkari यांनी म्हटलं आहे. नेमकं आता ज्वारी घोटाळा प्रकरणात नेमके उद्या काय चर्चासत्र रंगते हे सुद्धा पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. कॅमेरा पर्सन चारू जाधव सोबतसह योगेश शिरसाट, NDTV Marathi, Akola.